आम्ही खेड्यात राहतो की शहरात? jalgaon लगतच्या नागरिकांचा प्रशासनाला थेट सवाल. jalgaon शहराच्या अवघ्या हाकेच्या अंतरावर बसलेले राजारामनगर, महादेवनगर आणि ओम साईरामनगर येथील शेकडो कुटुंब आजही मूलभूत नागरी सुविधांपासून वंचित आहेत. रस्ते, गटारी, वीज, स्वच्छता यापैकी कुठलीही मूलभूत सुविधा नाही. आम्ही खेड्यात राहतो की शहरात, असा संतप्त सवाल आता येथील नागरिकांनी थेट प्रशासनाला केला आहे. शाळकरी मुलांना देखील शाळेत जाताना चपला बुटं हातात घेऊन चिखलातून वाट काढत जावी लागते. आजारी व्यक्तीला रिक्षा, ॲम्ब्युलन्स मिळाली तरी घरासमोर येऊ शकत नाही. निवडणुकांच्या काळात आश्वासनांची टेप लावणारे पुढारी आज कानावर हात ठेवून बसले आहेत. यावेळी मात्र नागरिकांनी ठाम भूमिका घेत कोणताही पुढारी मत मागायला आल्यास आधी त्याच्या तोंडाला काळं फासू, मगच समस्या सांगू, असा आक्रमक पवित्रा या रहिवाशांनी घेतला आहे.
आमच्या घरी मौत झाली आहे दादा. या पाहून घ्या कितला गारा आहे आणि किडी सवाऱ्याला सुद्धा जागा नाही होती. हा, पाणी पाहून घ्या हे कितलं आहे, गडरी नाही काही नाही आहे आमच्याकडे. हा, पाणी नाही प्याले.
और रोड होना, हमारी गली में मतदान लेने को आते, सालों साल आते, बाबा बहना कहते और डायरेक्ट ना मुंह काला कर लेते तुम्हारा, आते नहीं हमारे गली में. सांप तो ऐसे रहते कि तिल तिल पे सांप रहते. बच्चे हमारे घर में स्कूल में जाते, जा ही नहीं जाता उनसे, पानी इतना रहता. हम नहीं, स्कूल भी स्कूल का नहीं, हमको इतने सौदा होना. हमारी गली में मतदान लेने को आएंगे, आओ, नहीं तो हम मारेंगे पकड़, बस कुछ दूसरा कुछ होना नहीं हमारे को.
नमस्कार, मी ओम साईनगरमध्ये राहतो. ओम साईनगर राजाराम नगरच्या समोर आहे. आता आमच्या बाजूला महादेवनगर आहे, त्याच्यासमोर राजाराम नगर आहे. आता आम्हाला इथं प्रश्न हा पडलेला आहे की आम्ही महानगरपालिकेमध्ये राहतो का ग्रामीणमध्ये राहतो, कारण की आमच्याकडे ना रस्ते आहे, ना गटारी आहे, ना याय जायला आम्हाला काही पायवाट आहे. तर आम्हाला आम्ही कोणाकडे कंप्लेंट करावं आणि कोणाला सांगावं हा आम्हाला फार मोठा प्रश्न पडलेला आहे. गटरीचा बिलकुल पत्ता नाही आहे. गटरी म्हणजे इथं काढायला गटरी तर आहेच नाही आहे. पण आम्हाला आहे ना असा विषय पडलेला आहे की आम्ही तक्रार करायची तर कोणाला करायची, आणि या ठिकाणी जे प्रशासन आहे, प्रशासनाचा इथपर्यंत येण्याचा काहीच संबंध म्हणजे येतच नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ग्रामीणमध्ये आहे, ग्रामीणमध्ये जा. आता ग्रामीणवाले म्हणता की तुम्ही नगरपालिकेमध्ये आहे. आता आम्हाला आम्ही मध्येच अटकून गेलेलो आहे. हा बाहेरचा रोड आहे, हा 24 घंटे मोठी वाहतूक चालू राहते, रेती डंपर वगैरे सगळं चालू राहतं. आमचे लहाने लहाने पोरं, इमर्जन्सी काही असलं, काही झालं तर ॲम्ब्युलन्स म्हणा किंवा काही म्हणा, यायला जागा आहे का इकडे? तर आमची दखल कोण घेणार आहे का तेव्हा? तर जर कधी याच्या समजा काही अपघात झाला, काही झालं, तर याचा जबाबदार कोण राहणार आहे? याचा जबाबदार कोण राहणार आहे? आम्हाला प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे. आणि आम्हाला जर कधी असंच जर वाडीत टाकलेलं आहे तर आमचे मतदान तर अजून पण आता नगरपालिकेमध्ये आहेच. त्यावेळेस आमच्याकडे मतदान करायला सगळेजण आमच्याकडे येतात, मग आम्ही कोणाकडे मागायचं? आमच्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे मागू? याचं आम्हाला कोणीतरी निवारण करायला पाहिजे आणि प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे आम्हाला मागणी आहे हात जोडून प्रत्येकाला. कारण की आता हा जो रस्ता आहे, या ठिकाणी मी 2 वर्ष झालं घर घेतलेलं आहे. इथं हा रस्ता होता, तुम्ही दाखवा वाटलंच तर, हा रस्ता होता. आता समोरचा प्लॉटवाले म्हणतो की आमचा प्लॉट आहे. आता आम्हाला कॉलनीमध्ये यायला रस्ता नाही इकडनं, आता आम्ही जायचं कुठनं? आता त्यांनी थोडंफार आता मयादया दाखवून त्यांनी एवढा रस्ता सोडलेला आहे. आता जर उद्या चालून जर त्यांनी हा रस्ता बंद केला आणि इनकेस काही झालं कॉलनीमध्ये तर ॲम्ब्युलन्स कुठनं येईन? ॲम्ब्युलन्स कुठनं येईन? ॲम्ब्युलन्स जर नाही यायला झाली आणि समोरच्याचा जर काही जीवितहानी झाली तर मग याला जबाबदार कोण राहणार? नगरपालिका राहणार आहे का कोण राहणार आहे? याचं आम्हाला उत्तर पाहिजे. नाही, पहिली गोष्ट म्हटलं म्हणजे लाईटाचा पण इकडं फार मोठा प्रॉब्लेम आहे. थोड्या वेळासाठी जरी काही वारा वादन आलं तर लाईट रात रातभर, दिवस दिवसभर चालले जाते. बाजूला महादेवनगर आहे, चारच घर आहे, समजा 10-15 घर आहे, ते तिथली लाईट नगरपालिकेमध्ये आहे आणि आमची लाईट ग्रामीणमध्ये आहे. आता हे पहिले का ते पहिले? आमचे पुरे येणे प्लॉट आहे, तिथं आता बगर येणे प्लॉट आहे. माझं एवढंच म्हणणं आहे नगरपालिका प्रशासनाला की बुवा तुम्ही या ठिकाणी काहीतरी दखल घ्यायला पाहिजे आणि इकडे पण आपले माणसं राहतात, याच्यावरती कोणीतरी काहीतरी थोडंफार विचार करायला पाहिजे. मला प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की त्यांनी याच्यावरती कठोरातला कठोर कारवाई करायला पाहिजे.